हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 10:30पर्यंतचं माझं संडेचं रुटीन. तर माझ्या आता अंघोळ देवपूजा झाली आहे आणि मी आता कणिक मळले आहे. त्याच्यानंतर ही कारल्याची भाजी बनवलेली आहे, कांद्याची पात बनवलेली आहे आणि याच्यानंतर चपात्या लाटून घेईन. आणि एका साईडला माझ्या मिस्टरांचं आंघोळीसाठी पाणी तापत आहे. तर आज रविवार असूनसुद्धा मला सुट्टी नसते, कामावरती हाफडे जावं लागतं. माझ्या आता चपात्यासुद्धा लाटून झाल्या आहेत आणि वेळ भेटला म्हणून मी आता नाश्त्यासाठी या दोघांना उपमा बनवून जाणार आहे. आणि आता 10 वाजायला आले आहेत. संडे म्हटलं की थोडीशी गडबड होऊन जाते, सकाळी उशिरा पण उठलं जातं. बघा किचन ओट्यावरती खूप असा पसारा पडलेला आहे, त्यात शेंगदाणे पण संपलेले होते, त्याच्यामुळे परत थोड्याशा शेंगा फोडल्या उपम्यासाठी. तर आता माझं सगळं आवरून झालं की मग किचन ओटा क्लीन करेन, थोडीशी भांडी घासेन, बाकीची भांडी मी दुपारी 1 वाजता आली की मग घासेन. तर आता उपम्यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे, गाजर हे सगळं जे आपण टाकतो ते सगळं टाकलं आहे. आणि शेवटी मी आता लिंबू त्यात पिळलेला आहे आणि थोडंसं आता परतवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी गरम पाणी टाकणार आहे. तर हे पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी. तर मी आता याच्यामध्ये पाणी ओतलं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती उपमा होईल. तर आत्ता बरोबर 1 वाजला आहे आणि मी आले आहे घरी. तर इथे आर्यन बसला आहे. तर बघा सकाळी 10 वाजता मी जवळजवळ सगळं आवरून कामावरती गेलेली होती, थोडीशी भांडी शिल्लक होती. तर आता या कढईमध्ये आर्यननी चिकन बनवलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता परत तो गॅस खराब झालेला आहे. तर मी पहिल्यांदा भांडी घासून घेईन आणि त्याच्यानंतर किचन ओटा आवरून घेणार आहे. संडे दिवशी पूर्ण दिवस असा माझा कामामध्येच जातो. 2 वर्षापूर्वी मला प्रत्येक संडेला सुट्टी असायची, पण आता सुट्टी बंद झाली आहे, हाफडे कामावरती जावं लागतं. तरी मी सकाळी अर्धी भांडी घासून गेलेली होती आणि त्याच्यानंतर परत आणखीन भांडी पडले, म्हणजे यांचा नाश्ता वगैरे सगळं झालं, त्याच्यामुळे परत रिपीट भांडी पडले. तर आता डबा रिकामा करून घेते भाताचा, कारण संध्याकाळी तो डबा परत लागेल, त्याच्यामुळे आता रिकामा करून घेते आणि डबासुद्धा आता घासून घेणार आहे मी. सकाळी किचन ओटा क्लीन केल्यामुळे आत्ता एवढा काही खराब झालेला नाही, तरी पण तो रिपीट पुसून घ्यावा लागेल. माझ्या मुलांनी मी कामावरती गेल्यानंतर असं काही बनवलं ना की तो खूप खराब करायचा किचन ओटा, म्हणजे पहिला, पण आता त्याला बोलून बोलून तो जरा कमी खराब करतो, म्हणजे थोडंसं तो पुसून वगैरे घेत असतो, पण तरी पण रिपीट मी त्याला पुसत असते. कसं आहे ना, रोज मला यायला थोडासा वेळ होतो, म्हणजे घरी जेवायला यायला, आणि थोडासा वेळ माझ्याकडे असतो, मग त्याच्यामध्ये परत हे रिपीट करा, मग कधी कधी पुसला जात नाही, म्हणून त्याला काय म्हणते, तू जर केलंस ना तर थोडासा तो क्लीन करून घेत जा. त्यामुळे तो आता बऱ्यापैकी स्वच्छ ठेवतो. आता हे काम संपलं तोपर्यंत मला माझं पुढचं काम दिसायला लागलं, त्याच्यामुळे व्हिडिओ अजून आहे पुढे, आणि तुम्ही कुठेही जाऊ नका, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आत्ता वाजले आहेत दुपारच्या 3 आणि आता माझे राहिले आहेत अजून कपडे धुवायचे. तर आता मी अगोदर मशीन लावणार आहे. त्याच्या अगोदर हे शर्ट जे आहे ते मी भिजायला टाकेन. शर्ट कधीसुद्धा मी मशीनमध्ये टाकत नाही, ते हातानेच धुत असते. पहिली मी फरशी रोज पुसून घ्यायची, पण हल्ली मी पुसत नाही रोज, कारण हे मला ओरडतात रोज पुसल्यानंतर, म्हणतात कुठे एवढी फरशी खराब होते. त्याच्यामुळे एक दिवस आड करून फरशी पुसत असते. किचन मात्र रोज पुसून घेते. बाकी खिडक्या झटकणं, फ्रीज, टेबल हे मात्र रोज पुसून घेत असते, कारण त्याच्यावरती धूळ बसते. तर आता बघा, मी हे शर्ट भिजायला घालते थोडा वेळ. या दोघांचे काय एवढे शर्ट खराब झालेले नसतात, ते लगेच निघतात, पण तरी पण 15 ते 20 मिनिट मी त्यांना आता भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग शर्ट धुवून घेईन. तर आता मशीन होईपर्यंत आणि शर्ट भिजेपर्यंत मी आता हे पहिल्यांदा गहू साफ करून घेणार आहे. तर हे गहू आहेत रेशनचे, यात थोडासा कचरा असतो. तर मी काय करते, मला वेळ भेटला की हे मी सगळं क्लीन करून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला दळण बनवायची गडबड होत नाही. या रेशनच्या गव्हामध्ये अर्धे चांगले गहू मिक्स करते आणि मी दळून आणते. तर आता गहू पण क्लीन करायचे आहेत, त्याच्यानंतर तांदूळ पण क्लीन करायचे आहेत. तर आत्ता वाजले आहेत बरोबर 4. तर बघूया आता याला किती वेळ लागतोय. बघा गहू किती छान आहेत, रेशनचे आहेत, पण याच्या चपात्या पण छान होतात. फक्त चांगले गहू त्याच्यामध्ये मिक्स करावे लागतात. तर आता माझे गहू आणि हे तांदूळ साफ करून झालेले आहेत. तर इकडे मशीनसुद्धा झाली आहे आणि मी आता कपडे सुकायला टाकत आहे. तर गहू निवडता निवडता मला एकदम लक्षात आलं की परवा रेशनवाल्या दादांचा मेसेज आला होता की रेशन आलं आहे, ते घेऊन जावा. तर मी अगोदर रेशन आणायला जाईन, कारण आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, माहीत नाही पाऊस येईल कदाचित. आता जे शर्ट भिजायला घातलेले आहेत ते मी आल्यानंतर धुईन. आणि आमचं रेशनचं दुकान आहे ना, त्या रोडला जरा जास्तच ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लवकर जावावं. जरा लेट झाला की मग येताना खूप ट्रॅफिक लागेल किंवा जाताना खूप ट्रॅफिक लागेल आणि त्यात पावसाचं पण वातावरण झालं आहे. तर पहिल्यांदा मी हे काम करून घेते. तर चला अगोदर रेशन घेऊन येऊ. तर व्हिडिओ अजून संपला नाही, पुढे आहे. तर मी रेशन घेऊन आली आहे आणि येताना थोडीशी भाजी घेऊन आली आहे. तर गहू आणि तांदूळ भेटलेले आहेत. मला वाटलं दिवाळी आहे म्हटल्यानंतर डाळ, त्याच्यानंतर तेल, साखर हे भेटेल, पण काय भेटले नाहीत. ते दादा म्हणले कदाचित पुढच्या आठवड्यात येईल, आलं की मग मेसेज करतो, मग त्याच्यानंतर तुम्ही या.
तर घरी आले बघा, दिवाबत्ती पण झाली आहे. तर दुपारी जी भांडी घासलेली होती ती आता लावायची आहेत. तर मी आता भांडी लावून घेते. तर तुम्हाला म्हटलं होतं ना की पावसाचं वातावरण झालं आहे, कदाचित पाऊस येईल. तर खरोखर मला पाऊस लागला, मी पूर्ण अशी भिजलेली होती आणि डिक्कीमध्ये रेनकोटसुद्धा टाकला नव्हता. त्या दिवशी मी रेनकोट धुवून सुकाय टाकला होता आणि चांगला सुकलेला होता, म्हणून म्हटलं चला आता पॅक करून ठेवावा, आता काय पाऊस पडणार नाही, ऊन पण चांगलं पडतंय. आणि अचानक आज पाऊस पडला. घरातून निघताना रेनकोटची आठवण पण झालेली होती बघा, आणि परत मी घाईघाईत विसरली. तर असो, जाऊ द्या. आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या 7. तर माझी आता बघा दिवाबत्ती करून झाली आहे आणि मी आता भांडी लावत आहे आणि त्याच्यानंतर मी आता कुकर लावेन. तर आता एका डब्यामध्ये मी भात लावणार आहे आणि एका डब्यामध्ये अंडी लावणार आहे. तर मी आता अंड्याची आमटी बनवणार आहे. आणि आता कुकर लावता लावता मला पुढचं काम आठवलं की आपण दुपारी जे कपडे भिजत घातले आहेत ते अजून धुवायचे बाकी आहेत. तर आता मी कुकर लावून झाला की मग कपडे धुवून घेईन. तर म्हणतात तिन्ही सांज झालं की कपडे धुवायचे नसतात, पण आता पर्याय नव्हता माझ्याकडे, कारण मला रेशन पण आणायला जायचं होतं आणि ते दुकान संध्याकाळी 7:30पर्यंत चालू असतं. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की संध्याकाळचं जरा ट्रॅफिक पण जाम असतं, त्याच्यामुळे मी लवकर गेली होती म्हणून ही कपडे राहिली. तर आता मी कपडे धुवून घेईन पहिल्यांदा. तर बघा, रविवारचा पूर्ण दिवस माझा असा कामामध्ये जातो. तर अजून पुढे व्हिडिओ आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका. तर आत्ता वाजले आहेत 7:15 ते 7:30. तर मी आता पहिल्यांदा कपडे धुवून घेईन. तर बघा, माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि मी हे बाथरूमसुद्धा घासून एकदम स्वच्छ केलेलं आहे, कारण आज काही सकाळी बाथरूम घासलेलं नव्हतं, हे कपडे धुवायचे होते म्हणून ते मी ठेवलेलं होतं. तर आता बाथरूमसुद्धा साफ करून घेतलं आहे. तर बघा, माझा कुकर झालेला आहे. तर अंडी पण शिजलेले आहेत आणि इकडे अंड्यासाठी मसाला केला आहे. तर आता तो मसाला अजून गरमच आहे, तो थंड होईपर्यंत मी आता भाकऱ्या बनवून घेते. अजून हे काय आले नाहीत, आता यांची पण वेळ झाली आहे कामावरून घरी यायची. तोपर्यंत मी भाकरी करते आणि मसाला थंड झाला की वाटण करून अंड्याची आमटी फोडणीला टाकेन. मला वाटते सगळ्या नोकरी करणाऱ्या ताईंची सेम माझ्यासारखीच अवस्था होत असेल संडे दिवशीची. दिवसभर काय आपलं काम संपत नाही आणि हाऊसवाईफ असणाऱ्या ताईंचीसुद्धा हीच अवस्था होत असेल, कारण संडे म्हटलं की सगळ्यांना सुट्टी आणि दिवसभर त्यांनासुद्धा काम असतं. तर आता अंड्याची आमटी फोडणीला टाकलेली आहे आणि त्याला आता उकळी फुटेपर्यंत मी आता ही जी परत भांडी पडलेली आहेत स्वयंपाकाची ती आता सगळी मी घासून घेणार आहे. आणि अजून हे पण काय आलेले नाहीत तर, आणि पाणीसुद्धा भरून घ्यायचं आहे. तर मी आता हंडा घासते आणि सगळं पाणी आता भरून घेणार आहे. तोपर्यंत माझं गॅस पण रिकामा होईल आणि त्याच्यानंतर किचन ओटा घासून एकदम क्लीन करून घेईन. आणि जर ते आलेच तर मग पहिल्यांदा जेवण करून घेऊ आणि नाही आले तर मग सगळं मी काम आवरून घेईन. तर आता मी अगोदर पाणी भरून घेते. मी नेहमी संध्याकाळचंच प्यायचं पाणी भरून घेत असते, कारण सकाळचं काय मला जमत नाही, खूप गडबड होते, कामावरती पण जायचं असतं आणि हे मग मधीच पाण्याचं काम, त्याच्यामुळे काय करते रोज मी संध्याकाळी पाणी भरून घेत असते. तर या स्टीलच्या हंड्यामध्ये पाणी होतं, ते पाणी मी या तांब्याच्या हंड्यामध्ये ओतलं आहे आणि आता स्टीलच्या हंड्यामध्ये ताजं पाणी भरून घेणार आहे. आता इकडे बघा आर्यन आला आहे आणि थोडंसं माझं काम अजून बाकी आहे. तो म्हणतोय मला आता जेवायला वाढ, भूक लागली आहे, कारण त्याला जायचं आहे बाहेर. तर त्याला म्हटलं थोडा वेळ थांब, पहिल्यांदा मी आता हे पाणी भरते, माझा हात खराब झाला आहे तर, आणि त्याच्यानंतर तुला मी जेवायला वाढेन. परत त्याच्या काय मनामध्ये आलं तर तो म्हणला की आता पप्पांनाच येऊ दे, मग आपण सगळे जेवू. तर आता बघा माझं सगळं झालेलं आहे आणि आता मी ही कढईसुद्धा रिकामी करते आणि घासून घेते. तर आता ही आमटी गरमच आहे, आता हे आलेच आहेत, खाली इथं गाडी पार्क करतात ते, पण यांना आल्यानंतर पण थोडासा वेळ लागतो फ्रेश व्हायला, तर एक 15 मिनिट तर जातात असेच. तोपर्यंत माझा गॅस पुसून होईल. तर गॅस आता पुसायचा म्हटलं की साबणानेच पुसावा लागतो, कारण सकाळी घाई गडबडीत मी पुसून घेत असते. तर आता संध्याकाळचा मी साबण लावून स्वच्छ घासून त्याला मी पुसून घेत असते. आता काय परत गॅस पेटवायची गरज नाही, सगळं माझं झालं आहे. आमटी पण गरम करायची गरज नाही, आमटी तर गरमच आहे आणि हे पण आले आहेत, म्हणून म्हटलं आता लागलाच गॅस स्वच्छ करून घ्यावा. आणि उद्या यांचा सोमवार असतो, त्याच्यामुळे तर साबण लावून गॅस धुवायलाच पाहिजे, कारण संडे म्हटलं की नॉनव्हेज बनवलेलं असतं. तर व्हिडिओ अजून संपलेला नाही, पुढे आहे, तुम्ही तो कंटिन्यू करा. आणि कसं आहे ना ताईनो, आता आहे ना कामाची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे एवढं काम करूनसुद्धा कधी थकल्यासारखं वाटत नाही. आणि उलट काम राहिलं आणि आराम केला की पुढं हे बघा सगळं असं काम दिसत असतं. म्हणून मी रविवारची शक्यतो माझा बिलकुल आराम नसतो. एखाद्या रविवारी मी असं कधी कधी काढते असं लोळून, कधी कधी असं खूपच थकल्यासारखं वाटतं, पण शक्यतो रविवार म्हटलं की माझा असाच बिझी जातो. आणि शेगडी मी जरी साबणाने घासली असेल ना तर मी त्याच्यावरती कधीच असं पाणी ओतत नाही, मी नेहमी ओल्या कपड्याने पुसून घेत असते, कारण पाणी ओतलं की शेगडी ती खराब होते आणि मध्ये मध्ये मग त्याचं असं काम पण निघतं असं मी ऐकलं आहे. त्याच्यामुळे मी कधीसुद्धा शेगडीवरती पाणी टाकत नाही. असा किचन ओटा वगैरे धुवायचं म्हटलं तर मग तेव्हा कधीतरी पाणी पडतं तेवढंच, नाहीतर मी शेगडी नेहमी ओल्या कपड्यानी पुसून घेत असते. आणि अशा ना रोज स्टाईल्स पुसून घेतल्या की मग खराब होत नाहीत, चिकट होत नाहीत, रोजचे रोज डाग निघून जातात. तर बघा जेवायच्या अगोदर माझं सगळं काम आवरलेलं आहे. आता फक्त राहिले आहे ते नंतर जेवल्यानंतरची भांडी घासायची. ते काय किती पडतात, 4 ताटं पडतील आणि एखादं पात्याला वगैरे पडलं तर पडेल, ते काय लगेच होऊन जातं. मी खरकटी भांडी कधीच सकाळसाठी ठेवत नाही, ती रात्रीच घासून घेते.
तर आता हे आलेले आहेत आणि यांचा बघा मी डब्बा पण आता क्लीन करून ठेवते आणि हे आता फ्रेश व्हायला गेले आहेत. तोपर्यंत ही जी दोन भांडी राहिली ती घासून घेते. माझं असंच असतं, थोडं थोडं पडलं की ते घासून घ्यायचं. त्याच्यामुळे हे मला नेहमी ओरडत असतात की बघल तेव्हा नुसती ती भांडी हे कर ते कर, असंच करत असते मी. सारखं माझं हे चालूच असतं घरी असलं की. व्हिडिओ अजून संपला नाही, अजून थोडासा आहे. तर आत्ता वाजले आहेत 9 आणि मी आता काकडी आणि कांदा चिरून घेतला आहे आणि आता आम्ही जेवण करून घेऊ. या तुम्ही सगळे जेवण करायला. तर आत्ता आमचं जेवण वगैरे सगळं करून झालं आहे आणि आत्ता वाजले आहेत 10:30. जेवण करून बरोबर अर्धा तास होऊन गेला आहे आणि आता संध्याकाळी झोपताना ह्यांना हे डोळ्यांसाठी औषध द्यावं लागतं. हे खूप दिवसापासून ह्यांचं औषध चालू आहे. तर माझं सगळं आवरलं की मग ह्यांना मी रोज संध्याकाळी हे औषध देत असते. यांना काचबिंदूचा त्रास आहे, त्याच्यामुळं हे आयुर्वेदिक औषध ते घेतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आत्ता आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. Thank you.